मुगाचं कडण. मूग घेतलेले आहेत एक वाटी, एक वाटी पाणी, जिरे, हिंग, तूप, कढीपत्ता, जिरेपूड आणि मीठ. मूग आधी शिजवून घ्यायचे कुकरमध्ये, गाळ करून घ्यायचे. उकडलेले मूग मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत आणि चाळणीने चाळून घेतलेले आहेत. आणि आता हे उकळायचं आणि त्याला फोडणी द्यायची. तूप, जिरे, कढीपत्ता याची फोडणी द्यायची आणि याच्यामध्ये फोडणी दिलेली आहे. मीठ, जिरेपूड, हिंग टाकून मुगाचं कडण तयार.